आत्ता या क्षणाला तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात, कोणत्या ऊर्जेमध्ये आहात पाहूया. तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आहात आत्ता. Innocence, the Lovers, inner voice, aloneness, past life. पहिलंच कार्ड जे आलेलं आहे इनोसन्सचं, तर आत्ताची असं दिसतंय की अलोननेसचं पण कार्ड आलेलं आहे की आत्ता तुम्हाला असं वाटतं की मी एकटा पडलोय, की माझ्या एकट्याचाच प्रवास चालू आहे, मी एकटीच आहे, मला साथ देणारं कोणी नाही आहे असं तुम्हाला वाटतं. एकटं पडल्याची भावना आहे. जी परिस्थिती आहे थोडीशी अवघड बिकट परिस्थिती वाटते, त्या परिस्थितीकडे तुम्ही खूप शांत चित्ताने बघताय, त्याचा विचार करताय खूप प्रेमाने. ती जी काही घटना आता तुमच्या आयुष्यात घडत आहे, ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या प्रेमाने सोडवण्याचा प्रयत्न करताय, एकदम शांततेने करताय. तुम्ही स्वतःचं तुमचं मनाचं आत्ता ऐकताय. इतकी सुंदर अप्रतिम एनर्जी आहे. तुम्हाला असं वाटतं की हे ज्या काही गोष्टी घडतायत या पास्ट लाईफ, एखाद्या वेळेस एखादी भूतकाळातील तुमच्या हातून काही चुका घडलेल्या आहेत या जन्मातल्या किंवा मागच्या जन्मातल्या, हे तुमचंच कर्म आहे काहीतरी, त्याच्यामुळे तुमच्यावर ही वेळ आलेली आहे, हे तुम्ही मान्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही अतिशय शांततेने आणि प्रेमाने आत्ताच्या परिस्थितीला तोंड देताय. अतिशय सुंदर एनर्जी.